द्या.
हॅलो.
हा सर.
हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you sir, thank you sir. आपला असा आशीर्वाद राहू द्या sir. Thank you sir.
वाढदिवसाच्या शुभेच्छा. हो हो.
Yes sir, yes sir, yes sir.
Okay.
Thank you sir, thank you sir.
राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करताना पाठीवर थाप मारून बळ देणाऱ्या नेत्यांची गरज असते. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अनेक कार्यकर्त्यांना घडवले. त्यांचा राजकीय वारसा नागेशदादा फाटे यांनी जपला आहे. प्रचंड ध्येयवाद, अविरत कष्ट करण्याची तयारी, सामान्य माणसाविषयी वाटणारी कणव, आव्हानाला तोंड देण्याची वृत्ती यामुळे अल्पावधीतच त्यांनी जनसामान्यात वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्याचेच औचित्य साधून आज फाटे ट्रॅक्टर शोरूम सिंहगड कॉलेजजवळ कोर्टी रोड पंढरपूर येथे ज्योतिर्लिंग बहुउद्देशीय समाजसेवी संस्था पंढरपूर यांच्या वतीने रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हे आजच्या काळाची गरज आहे. अनेकदा वेळेवर रक्त मिळत नसल्याने मृत्यू होण्याच्या घटना कानावर येतात. त्यामुळे तरुणाईने अधिकाधिक रक्तदान करण्याचे आवाहन नागेशदादा फाटे यांनी केले होते. त्यांच्या आवाहनाला युवक वर्गाने मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. तसेच आज सकाळपासून फाटे शोरूम येथे नागेशदादा फाटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह पदाधिकारी, युवक वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. तसेच भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांनी देखील नागेश फाटे यांचा सन्मान करून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात जयंत पाटील यांचे विश्वासू म्हणून ओळख असणाऱ्या नागेश फाटे यांना खुद्द निष्ठावंत कार्यकर्त्याला जयंत पाटील यांनी कॉल करून शुभेच्छा दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. यावेळी ज्येष्ठ नेते भास्कर बापू बागल, राष्ट्रवादी जिल्हा संघटक सुधीर आबा भोसले, भगवान महाराज बागल, बाजीराव बागल, गुलाबभाई मुलानी, दत्ता बागल, एकनाथ नाना फाटे, ब्लड बँकेचे चेअरमन डॉक्टर प्रसाद खाडीलकर, सरकार पाटील, त्याचप्रमाणे संजय बागल, श्रीनाथ बागल, डॉक्टर रमेश फाटे, संजय बागल सर, अनिल बागल सर, स्वप्नील फाटे, हनुमान फाटेलसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.